नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पोलीस आणि जिल्हा प्रशासन सज्ज, तर सैन्य दलासोबत खेड शहरातून निघाला रूट मार्च. भाजपच्या फसव्या आश्वासनांना कंटाळून कार्यकर्ते स्वगृही परतले. श्रावण मालवणमधील पोईप विभागात भाजपला धक्का, तर भाजपच्या कार्यकर्त्यांचा उबाठा शिवसेनेत प्रवेश. दाभोळखाडी येथील पर्यटकांसाठी हार्बल क्रूजचं उद्घाटन संपन्न. प्रियांका ही कोकणातील पहिली हर्बल क्रूज. आणि पोलादपूरमधील देवपूर कोणजाई देवीचा जत्रोत्सव संपन्न. बगाड पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. पाहूया सविस्तर वृत्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन सध्या सतर्क झालं असून कोठेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये दाखल झालेल्या सैन्य दलासोबत संपूर्ण खेड शहरातून रूट मार्च काढण्यात आलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी राजन सस्ते तसेच खेडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या नेतृत्वाखाली खेड पोलीस ठाण्यापासून या रूट मार्चला सुरुवात झाली. बस स्थानक परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच विविध मोहल्ले व संपूर्ण बाजारपेठेतून तीनबत्ती नाकामार्गे पुन्हा खेड पोलीस स्टेशन असा हा रूट मार्च करण्यात आला. रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहात राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांचं निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, सर्वसाधारण निरीक्षक राहुल यादव, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार आणि खर्च निरीक्षक अंकुर गोयल यांनीही पुष्पगुच्छ देऊन चोक्कलिंगम यांचं स्वागत केलंय. उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, प्रांताधिकारी जीवन देसाई यांनीही पुष्पगुच्छ देऊन रेल्वे स्टेशन येथे चोक्कलिंगम यांचं स्वागत केलेलं आहे.
Liability. We should be.
सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मतदानाचं प्रमाण वाढावं आणि मतदारांना शांततापूर्ण तसेच सुलभपणे मतदान करता यावे त्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी आवश्यक ते प्रयत्न करावेत. त्या दृष्टीने मतदान केंद्रावरती आवश्यक सुविधा करून त्याची माहिती मतदारांना द्यावी, असे निर्देश राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी आज दिलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात चोक्कलिंगम यांनी आज आढावा बैठक घेतली. बैठकीला निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, सर्वसाधारण निरीक्षक राहुल यादव, खर्च निरीक्षक अंकुर गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, परिविधाक्षण ISD jasmine तसेच अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड आदींसह नोडल अधिकारी यावेळेला उपस्थित होते. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील निवडणूक खर्च तपासणी दरम्यान आढळलेल्या त्रुटीबाबत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मारुती रामचंद्र जोशी यांना निवडणूक खर्च संनियंत्रण समितीनं नोटीस बजावली. निवडणूक प्रक्रियेदरम्यान निवडणूक विषयक खर्चाची प्रथम तपासणी खर्च निरीक्षक निवडणूक खर्च यांच्या पथकामार्फत 26 एप्रिल रोजी केली गेली असता अभिलेखांमध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत. 19 एप्रिल ते 26 एप्रिल या कालावधीमध्ये 8,47,000 वर्ग केल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. या व्यवहाराबद्दल संदिग्धता निर्माण होत असल्याने यावर स्पष्टीकरण मागण्यात आलेले आहे. त्याबाबत समाधानकारक उत्तर मिळाले नाही. तसेच वर्ग करण्यात आलेल्या रकमेबाबत 48 तास खुलासा न झाल्यास लोकप्रतिनिधी कायदा 1951 मधील 77(1) नुसार आणि भादवी 171(1) नुसार कारवाई करण्यात येईल, असंही या नोटिसीमध्ये म्हटलेलं आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तसेच महायुतीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांचा रत्नागिरीत जोरदार प्रचार सुरू आहे. दरम्यान खासदार विनायक राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी पैसे घेऊन सुपाऱ्या वाजवणारा कोण आहे हे जनतेला माहीत आहे असं म्हणत त्यांनी मनसेवरती जहरी टीका केली आहे.
हा, ते करणारे बघतील. रत्नागिरीकरांना पण माहिती आहे कोण सेटिंग करणारा आहे, कोण पैसे घेऊन सुपाऱ्या वाजवणारा आहे. पण इथे सुपारी वाजवायची ती मशाल चिन्हाचाच बँडबाजा वाजणार आणि इतरांची सुपारी वाजवली जाईल.
तर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात उमेदवार केंद्रीय मंत्री narayan rane विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात चुरशीची लढाई पाहायला मिळते. दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडी आणि महायुतीकडून प्रयत्न देखील होत आहेत. नारायण राणेंच्या प्रचारासाठी मनसेचे अविनाश जाधव कामाला लागले आहेत. यावर आता खासदार विनायक राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात नेमकं काय म्हणाले आहेत खासदार विनायक राऊत.
अरे अविनाश जाधव, तू कुठे काम करतोस, काय तुझे धंदे, हे काय मला माहिती नाहीत का? आलायस कुठून? जिथे आहे तिथे आधी पहिले दिवे लाव आणि नंतर बोल.
मोदींना मत म्हणजे भ्रष्टाचाराला मत देण्यासारखं असून महायुतीचे रत्नागिरी सिंधुदुर्गचे उमेदवार नारायण राणेंचा पराभव निश्चित असल्याची टीका खासदार विनायक राऊत यांनी केली. महाविकास आघाडीची कळसुली विभागाची प्रचारसभा शनिवारी वाघुदे येथील हॉटेल भालचंद्रच्या प्रांगणात आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार वैभव नाईक, जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, सहसंपर्क प्रमुख अतुल रावरावणे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
याचाच अर्थ असा आहे की त्यांचा उमेदवार कमळ चिन्ह घेऊन उभे राहिलेले नारायण राणे यांचा पराभव 100% दिसून आल्यानंतर हे सगळे त्यांना थोडासा आधार देण्यासाठी येत आहेत. आमचे मात्र उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे आणि आमचे इंडिया आघाडीचे सर्व स्थानिक पदाधिकारी यांच्यावर आमचा विश्वास आहे. मग मोदींना मत म्हणजे महागाईला मत, मोदीला मत म्हणजे एकाधिकारशाहीला मत, मोदीला मत म्हणजे हुकुमशाहीला मत. हो, मला पहाटेच्या वेळेला म्हणजे करणारे जे आहेत कोंबडा जागवणारे, ते त्याची भूमिका ते बजावत आहेत. एक भारतीय जनता पक्षाने एक भुंकण्यासाठी पाळीव प्राणी पाळलेले आहेत, त्याच्यातले ते.
2 वर्षांपूर्वी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत श्रावण येथील प्रमोद गवळी, सुरेश पंधारे, चंद्रशेखर लाड या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा भाजप नेत्यांनी व पदाधिकाऱ्यांनी श्रावण येथे सभामंडप उभारण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र या आश्वासनांना 2 वर्ष पूर्ण झाली तरी देखील भाजपकडून सभामंडप पूर्ण झालं नाही. भाजपला आश्वासनांचा विसर पडला. या कार्यकर्त्यांनी भाजप नेत्यांकडे अनेक वेळा पाठपुरावा देखील केला, मात्र त्यांना टाळण्यात आले. निवडणूक आली की फसवी आश्वासनं देऊन इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांची फसवणूक करण्याचं काम भाजपकडून होत आहे. अनेक गावात अशाच आश्वासनं निवडणुकीमध्ये देण्यात देखील आलेली आहेत, मात्र या आश्वासनांची पूर्तता झालेली नाही. भाजपची फसवेगिरी श्रावण येथील कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्याने आमदार वैभव नाईक यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर कैफियत मांडून दिलगिरी व्यक्त केली व आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत पुन्हा शिवसेनेत प्रवेश केलाय. यावेळी दुलाजी परब, स्वप्नील दळवी, अभिजित पवार, ओंकार लाड आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. मालवण तालुक्यातील गोळवण गावातील भाजपचे प्रमुख कार्यकर्ते मुरारी चंद्रकांत गावडे आणि ग्रामपंचायत सदस्या मेघा मुरारी गावडे यांनी आज भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय. आमदार वैभव नाईक यांनी शिवबंधन बांधून पक्षाची शाल घालून त्यांचं पक्षात स्वागत केलंय. गोळवण गावात मुरारी गावडे आणि मेघा गावडे यांना मानणारा मोठा वर्ग असून त्यांचा पक्षप्रवेश करून शिवसेनेने भाजपला एक प्रकारे धक्का दिलाय. यावेळी उपतालुका प्रमुख पराग नार्वेकर, युवासेना उपजिल्हा प्रमुख पंकज वर्दम, पोईप विभाग प्रमुख विजय पालव, भाऊ चव्हाण, अरुण लाड, गोळवण येथील दिगंबर सावंत, राजू नाडकर्णी, सदानंद चिरमुळे, रामचंद्र सावंत, मंगल चिरमुळे, आनंद चिरमुळे, नागेश चिरमुळे, नामदेव गावडे, ओंकार नाडकर्णी, धनाजी चिरमुळे, यशवंत चिरमुळे आदी यावेळेला उपस्थित होते.
कणकवली शहराजवळ हळवळ गावात असलेले रेल्वे फाटक काही ना काही घटनांनी नेहमीच चर्चेत असते. शनिवारी सायंकाळी मुंबईच्या दिशेने जाणारी तेजस एक्सप्रेस हळवळ रेल्वे फाटकावरून मुंबईच्या दिशेने रवाना झाली. यावेळी रेल्वे फाटकावरती वाहनांच्या मोठ्या रांगा लागलेल्या होत्या. तर त्या ठिकाणी फाटक उघडण्याची प्रतीक्षा करत असलेल्या व्यक्तींमधून या घटनेला साधारणपणे अर्धा तास 15 मिनिटे झाली असल्याची माहिती मिळाली. यावेळी रेल्वे पोलीस देखील हळवळ रेल्वे फाटकावरती दाखल झाले होते. यावेळी हळवळ रेल्वे फाटक येथे दाखल झालेल्या रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की सिग्नलच्या तांत्रिक बिघाडामुळे हा सगळा गोंधळ उडालाय. मात्र हे कोणी केलेलं नसून ते तांत्रिक पद्धतीने बिघडलं असल्याचं देखील सांगितलंय. त्यानंतर काही वेळात दिवा रेल्वे ही मडगावच्या दिशेने रवाना झाली व त्यानंतर तेथील रेल्वे गेट उघडण्यात आलंय. दापोली आगारातून नेहमीप्रमाणे ST bus Dapoli Ratnagiri सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास जात असते. तसंच केळशी वाया दापोली रत्नागिरी ही ST bus सकाळी 8:30 वाजता दापोली आगारातून रत्नागिरीकडे जाते. आज सकाळी दापोली बस स्थानकावरती बऱ्याच प्रवाशांचा खोळंबा झालेला पाहायला मिळाला. लोकांची फार गैरसोय देखील झाली. काही लोकांचे दापोली रत्नागिरी सकाळी 7च्या गाडीचं रिझर्वेशनसुद्धा केलेलं होतं. लोक उष्म्याला आणि आजाराला कंटाळलेले आहेत. दापोली बस स्थानकावरती बरेचसे वयोवृद्ध आजारी लोक गाडीची वाट पाहत बसलेले होते. गाडीत वेळेत जाणार नाही असं कुठल्याही ST कर्मचाऱ्यांनी व चौकशी ऑफिसमधून सांगण्यात आलेलं नाही किंवा सूचना फलक देखील लावण्यात आलेला नाही. ST महामंडळाच्या प्रवाशांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य मिळत नाही. मनमानी कारभार दापोली स्थानकात सध्या चाललेला आहे. सकाळच्या वेळेत कुठलेही अधिकारी उपस्थित नसतात, तेव्हा वरिष्ठांकडे तक्रार करून फक्त ते दिलगिरी व्यक्त करीत असतात. त्यांना लोकांची काय घेणं देणं राहिलेलं नाही. प्रवाशांना नाहक त्रासाला सध्या सामोरं जावं लागतंय. आता उन्हाळी सुट्टीचे दिवस आलेले आहेत. वेळेचे भान ठेवून गाड्या वेळेत सोडण्यात याव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक सलीम रखांगे यांनी सध्या केलेली आहे. अन्यथा उपोषणाचा विचार करावा लागेल असं देखील शेवटी रखांगे यांनी सांगितलंय. सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमार्फत दाभोळखाडी पर्यटन वाढीसाठी कोकणात येणारे पर्यटक व स्थानिक जनतेसाठी प्रियांका या कोकणातील पहिल्या हार्बल क्रूजचं उद्घाटन सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे चेअरमन डॉक्टर चंद्रकांत मोकल यांच्या हस्ते झाले आणि आपल्या सर्वांच्या सेवेत हार्बल क्रूज रुजू झाली आहे. ही सेवा दिनांक 27 एप्रिल 2024 पासून सुरू झाली असून या सुवर्ण संधीचा लाभ घ्या असं आवाहन सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर योगेश मोकल यांनी केलेलं आहे.
150 सैनिक लष्करी सेवेत देणाऱ्या पोलादपूर तालुक्यातील देवपूर गावातील जत्रा उत्सव म्हणजे जणू सह्याद्रीच्या डोंगररांगातील डोळ्यांचे पारणे फेडणारा महोत्सव सोहळा आहे. देवपूर जत्रा उत्सवात रात्री 12च्या प्रहरास मोरगिरी, आडगाव भैरी कोंढवी, पैठण, क्षेत्रफळ, गोळेगणी, परसुळे, कुरपण बुद्रुक, कातळी, भोगाव खुर्द, पांगळोली, ओमळी या गावांच्या पालख्या डोंगर रांगातून दाखल होताना विहंगम नजाऱ्याच्या हजारो भाविकांनी आनंद लुटलाय. पहाटे 3 नंतर 11 खालूबाजांची पथकांची कितीतरी वेळ चाललेली जुगलबंदीने आसमंत दणाणून गेला. पहाटे जत्रा उत्सवातील महत्त्वाचा परंपरागत बगाड कार्यक्रम पाहण्यासाठी प्रचंड गर्दी देखील उसळली. त्यानंतर कोंजाई मातेच्या मंदिराभोवती सर्व काट्या पालख्यांनी प्रदक्षिणा मारल्यानंतर छबिना संपन्न झाला. आता वेळ झाली प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.